हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मी यापूर्वीसुद्धा माझी उमेदवारी जाहीर होण्याच्या पूर्वी या भागातून जात असताना माझे एक सहकारी मित्र आहे, ते मला भेटण्यासाठी आले होते. त्यावेळेस कुठं भेटायचं म्हणून आम्ही या काकडवाडीच्या देवीच्या मंदिरातच आलो होतो आणि त्या मंदिरात देवीचं दर्शन घेतल्यानंतरच माझी उमेदवारीसुद्धा जाहीर झाली होती.
बरोबर.
त्यानंतर मी निवडणुकीच्या वेळेससुद्धा देवीचा आशीर्वाद घ्यायला आलो होतो आणि आज निवडणुकीचा निकाल आल्यानंतरसुद्धा देवीच्या दर्शनाला आलो आहे. निश्चितच माझ्या या राजकीय जीवनामध्ये काकडवाडीच्या महालक्ष्मी देवीचं खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे मी आज देवीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो होतो.
अ, आपण आता आमदार झाला आहात. प- प्राधान्याने अ, कोणत्या गोष्टींना महत्त्व म्हणजे अ, कामे मार्गी लावणार आहात?
नाही, मी ज्या मतदानाच्या मत निवडणुकीच्या कालावधीत ज्या पद्धतीने लोकांसमोर गेलो होतो, लोकांच्या वाड्या वस्त्यांवर गेलो होतो, संगमनेर भयमुक्त करणं आणि आपल्या तळेगाव निमोण भागातील असेल, साकूरपठार भागातील असेल, पाण्याचा प्रश्न, जे आपले युवक आहेत, जे बेरोजगार आहेत, यांच्यासाठी सुद्धा जे काही औद्योगिक बाबतीत यांना रोजगार देण्यासंदर्भातलं धोरण, यासाठी माझा प्रयत्न सुरू राहणार आहे.
भोजापूर संदर्भात आपण काही आता पुढे येणाऱ्या काळात कसं?
नाही, लवकरच आता आपल्याला कळून येईल. यापूर्वीचा कामाचा आवाका, स्पीड बघितल्यानंतर या बाबतीत अधिकाऱ्यांशी सुद्धा आम्ही संवाद साधून त्यांना सांगितलेलं आहे का लवकरात लवकर यापूर्वी काही राजकीय हेतूने जे काही कामं संगमनेर तालुक्यामध्ये पाण्याचे प्रलंबित होते, हे यापुढे तुम्हाला प्रलंबित राहिलेले दिसणार नाही.
निळवंड्याच्या ज्या वितरिका आहे समजा ते वितरिका करून आपण उपसा सिंचन योजना करणं त्या संदर्भात काही?
निश्चित त्या संदर्भात अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेतलेली आहे. अधिकाऱ्यांशी चर्चा करून आमच्या त्यांना सांगितलेलं आहे का लवकरात लवकर या बाबतीत फक्त एकदा जलसंपदा जलसंधारण खातं कोणाकडे जातं, त्यानंतर आपण या सगळ्या प्रक्रियेला मोठ्या प्रमाणात वेग येणार आहे.
सध्या अ, आपल्याला राज्यमंत्रीपद मिळणार अशी चर्चा सुरू आहे, तर त्या संदर्भात आपल्याला काही अ, वरिष्ठांकडून माहिती मिळेल?
नाही, मला या बाबतीत काहीच माहीत नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आमदार झालो.
नाही नाही, पण आम्हाला खालतून माहिती झाली साहेब.
विखे पाटलांच्या विखे पाटलांच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना मला संगमनेर विधानसभेच्या सारख्या ठिकाणी काम करण्याची संधी भेटली. भविष्यात पक्ष ठरविल, माझे वरिष्ठ नेते ठरवतील, जे काही कार्यकर्ता म्हणून जी काही मला जबाबदारी भेटेल, निश्चितच त्या जबाबदारीच्या माध्यमातून सन्मान कामाचा करण्याचा प्रयत्न राहील.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.